केज मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार नमिता मुंदडा यांचा विजय झाला आहे. तर त्यांनी पृथ्वीराज साठे माजी आमदार या उमेदवाराचा पराभव केला आहे. विधानसभा निवडणूक 2024ची मतमोजणी प्रक्रिया आज शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सकाळपासूनच सुरू झाली होती. मात्र दुपारी 3:30 वाजण्याच्या दरम्यान हाती आलेल्या निकालानुसार केज मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार नमिता मुंदडा यांनी पुन्हा बाजी मारल्याचे दिसून आले आहे. केज मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे हे महाविकास आघाडीकडून उमेदवार होते, तर महायुतीकडून माजी आमदार नमिता मुंदडा ह्या उमेदवार होत्या. नमिता मुंदडा या विद्यमान आमदार देखील होत्या. मात्र यांच्यामध्ये चांगलीच चुरशीची लढत पाहायला मिळाली आहे. शेवट दुपारी 3:30 वाजण्याच्या पर्यंत आघाडी पिछाडीचा खेळ सुरूच होता. मात्र केजमधून शरद पवार गटाचे पृथ्वीराज साठे यांचा हा दारुण पराभव झाला आहे. मतदारसंघातून पुन्हा एकदा आमदार नमिता मुंदडा यांनी विजयाची बाजी मारली आहे. त्यांनी 2809 मतांनी आघाडी घेऊन पृथ्वीराज साठे यांचा दारुण पराभव केला आहे. याबद्दल त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा आनंद उत्साह सुरू आहे.